महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार,
पार्वती करीती 16 सोमवार.
शिंगणापुराला बाई मी जाते, फुल फुल घेऊन शंभोला वाहते. शिंगणापुराला बाई मी जाते, बेल फुल घेऊन शंभोला वाहते. महादेवाच्या पिंडीवर बेलांचा भार, महादेवाच्या पिंडीवरी बेलांचा भार, पार्वती करीती 16 सोमवार.
पार्वती करीती 16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवर
दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार.
शिंगणापूरला जाते, दही दूध घेते, शंभोला माझ्या अभिषेक करते. शिंगणापूरला जाते, दही दूध घेते, शंभोला माझ्या अभिषेक करते. महादेवाच्या पिंडीवर धोत्राचा भार, महादेवाच्या पिंडीवर धोत्राचा भार, पार्वती करीते 16 सोमवार. पार्वती करीते
16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार. पार्वती करीती 16 सोमवार.
शिंगणापूरला जाते, दवणा मी घेते, महादेवाला पिंडीवर. शिंगणापूरला जाते, दवणा मी घेते, शिंगणापूरला जाते, दवणा मी घेते. महादेवाच्या पिंडीवरी दवण्याचा भार, महादेवाच्या पिंडीवरी दवण्याचा भार, पार्वती करीती 16 सोमवार. पार्वती करीती 16 सोमवार.
महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार.
पार्वती करीती 16 सोमवार.
शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, महादेवाच्या डोंगरावर पताक्यांचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताक्यांचा भार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते
16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार,
पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापुराला बाई मी जाते, बेल फुलं मिळून शंभोला वाहते.
शिंगणापुराला बाई मी जाते, बेल फुलं घेऊन
शंभोला वाहते. महादेवाच्या पिंडीवर बेलांचा वार, महादेवाच्या पिंडीवर बेलांचा वार,
पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवर दुधाची धार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार, पार्वती करीती 16 सोमवार.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.